एकनाथ शिंदे मीच मुख्यमंत्री आहे असं विधान वारंवार करतात. हे विधान शिंदेच्या तोंडून वारंवार का येतं हा प्रश्न अनेकदा चर्चेत आला. या प्रश्नाची अनेक उत्तरं आहेत. त्यातलं पहिलं उत्तर आहे ते त्यांच्या पक्षातील नेत्यांना समाधानी करतात. कारण मुख्यमंत्री पद व इतर महत्त्वाची खाती हातातून गेल्यानंतर शिंदेच्या पक्षातील काही नेते नाराज झाले होते. लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर महायुतीने विधानसभा निवडणुकीत कमाल केली. लाडक्या बहिणींच्या साथीने महायुतीने तब्बल 132 जागा जिंकल्या. भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरल्याने आपसुकच मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांकडे गेलं. मात्र तेव्हापासून महायुतीत कोल्ड वॉर सुरू झालं. महायुतीत अजित पवारांच्या एकला चलो रे कार्यक्रम सुरू असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील दुराव्याच्या बातम्या वारंवार येत असतात. मीच मुख्यमंत्री आहे हे एकनाथ शिंदे वारंवार सांगताना दिसतात. या विधानाचा नेमका अर्थ काय? फडणवीस शिंदेमध्ये खरंच शीतयुद्ध सुरू आहे का? याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राकेश, आपण पाहत आहात वनइंडिया मराठी. विधानसभा निवडणुकांनंतर एकनाथ शिंदे यांना किमान 6 महिने मुख्यमंत्री राहण्याची इच्छा होती असं सांगितलं जातं. त्यांनी दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या यावेळी भेटीगाठी देखील घेतल्या, मात्र त्यांना यात यश आले नाही. अखेर देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. त्यानंतर शिंदे त्यांच्या मूळ दरेगावी निघून गेले. मुख्यमंत्री पद गेल्यानंतरच्या या 6 महिन्यांच्या काळात एकनाथ शिंदे यांचे त्यांच्या दरे या मूळ गावी तब्बल 3 ते 4 वेळ जाणं झालं. पालकमंत्री पदाच्या वादानंतरही ते नुकतेच दरेगावी जाऊन आले. यानंतर महायुतीच्या नेत्यांकडून महायुतीत सगळं आलबेल असल्याचं सांगितलं गेलं. मात्र असं असलं तरी शिंदे नाराज आहेत या चर्चा कायम राहिल्या. गेल्या टर्ममध्ये शिंदे मुख्यमंत्री असताना ते कायम देवेंद्र फडणवीसांसोबत दिसायचे. मात्र जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून शिंदे त्यांच्यापासून दूर असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं. काही वेळा फडणवीस पवार यांच्या कॅबिनेट बैठकांनाही शिंदेंनी गैरहजेरी लावली. शिंदे यांच्याऐवजी गृहमंत्री योगेश कदम या बैठकांना उपस्थित राहिले. फडणवीस शिंदे यांच्यात शीतयुद्ध सुरू असल्याच्या चर्चा रंगल्या. मात्र शिंदे गटाच्या नेत्यांनी स्वतः शिंदे यांनी या चर्चा अनेकदा फेटाळल्या आहेत. एकनाथ शिंदे मीच मुख्यमंत्री आहे असं विधान वारंवार करतात. हे विधान शिंदेच्या तोंडून वारंवार का येतं हा प्रश्न अनेकदा चर्चेत आला. या प्रश्नाची अनेक उत्तरं आहेत. त्यातलं पहिलं उत्तर आहे ते त्यांच्या पक्षातील नेत्यांना समाधानी करतात. कारण मुख्यमंत्री पद व इतर महत्त्वाची खाती हातातून गेल्यानंतर शिंदेच्या पक्षातील काही नेते नाराज झाले होते. त्यातच पालकमंत्री पदाच्या वादावरूनही शिंदे शिवसेना बॅकफुटवर ढकलली गेल्याचं दिसलं. त्यामुळे आपल्या पक्षातील नेत्यांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी शिंदे वारंवार हे विधान करतात असा अर्थ लावला जाऊ शकतो. त्यातूनच स्वतः नेतृत्व बळकट करण्याचा प्रयत्न शिंदे करत असावेत असंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यापासून ते एकनाथ शिंदे यांच्यापासून काहीसे दूर गेल्याचे अनेकदा दिसले. एकनाथ शिंदे यांची महत्वाकांक्षा फडणवीसांना आवडत नसावी असंही बोललं जातं. एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव ठेवण्यासाठीच फडणवीस अनेकदा उद्धव ठाकरे किंवा थेट राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधताना दिसले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी शिंदे गटाला पुन्हा आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं आहे, तर भाजपलाही आपलं नेतृत्व बळकट करायचं आहे. आपलं अस्तित्व महायुतीत कायम ठेवण्यासाठी शिंदे वारंवार मीच मुख्यमंत्री आहे हे विधान करत असावेत असंही म्हणता येऊ शकतं. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.